ठिकाणी हजर आहेत. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. मी इंग्रजी माध्यमाच्या सरिता मॅडमना विनंती करते की त्यांनी पुढील सूचना द्यावी.
आज उपस्थित अतिथिगण, सम्माननीय गण, शिक्षकगण, विद्यार्थीगण, सभी को मेरा सुप्रभात। आज हम यहाँ गणतंत्र दिवस के उपलक्ष्य में उपस्थित हुए हैं। हमारे जो विद्यार्थी हैं अंग्रेजी माध्यम के, हम सब भारतीय हैं गीत के माध्यम से छब्बीस जनवरी को मनाना भारत के संविधान को लागू होने और देश के पूर्ण गणतंत्र बनने के उत्सव को दर्शाता है, क्योंकि इसी दिन उन्नीस सौ तीस में पूर्ण स्वराज की घोषणा हुई थी, जो हम तारीख को ऐतिहासिक महत्व देता है। यह दिन देश के नागरिकों को उनके अधिकारों, लोकतांत्रिक मूल्यों और एकता का स्मरण कराता है, जिसे हम सब मिलकर मनाते हैं। प्रस्तुति लेकर आए हैं कक्षा सातवीं की विद्यार्थिनियाँ, हम सब भारतीय हैं गीत के बोल।
हम सब भारतीय हैं, हम सब भारतीय हैं, हम सब भारतीय हैं, हम सब भारतीय हैं। अपनी मंजिल एक है, हा हा एक है, हो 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 एक है। हम सब भारतीय हैं, हम सब भारतीय हैं। कश्मीर की धरती रानी है, सरताज हिमालय है। सदियों से हमने इसको अपने खून से पाला है। कश्मीर की धरती रानी है, सरताज हिमालय है। सदियों से हमने इसको अपने खून से पाला है। देश की रक्षा के खातिर हम शमशीर उठा लेंगे, हम शमशीर उठा लेंगे। बिखरे बिखरे तारे हैं हम, लेकिन झिलमिल एक है, आहा एक है, हो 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 एक है। हम सब भारतीय हैं, हम सब भारतीय हैं। अपनी मंजिल एक है, आहा एक है, हो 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 एक है। हम सब भारतीय हैं, हम सब भारतीय हैं। मंदिर गुरुद्वारे भी है यहाँ और मस्जिद भी है यहाँ। गिरजा का है घड़ियाल कहीं, मुल्ला की कहीं है अज़ान। मंदिर गुरुद्वारे भी है यहाँ और मस्जिद भी है यहाँ। गिरजा का है घड़ियाल कहीं, मुल्ला की कहीं है अज़ान। एक ही अपना राम है, एक ही अल्लाह ताला है, एक ही अल्लाह ताला है। रंग बिरंगे दीपक है हम, लेकिन जगमग एक है। आहा एक है, हो हो एक है। हम सब भारतीय हैं, हम सब भारतीय हैं, अपनी मंजिल एक है।
माननीय श्री प्रकाश बागल साहेब यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करावे. धन्यवाद सर. शाळेचे मुख्याध्यापक श्री मसूरकर सर यांना मी विनंती करते की त्यांनी संस्थेचे अध्यक्ष श्री सावंत सर यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करावे. श्री मसूरकर सर यांना मी विनंती करते की त्यांनी संस्थेचे उपाध्यक्ष श्री दळवी सर यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करावे. धन्यवाद सर. प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती राऊत मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी संस्थेचे सचिव श्री देसाई सर यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करावे. श्रीमती राऊत मॅडम यांनी संस्थेचे सल्लागार श्री मोरे सर यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करावे. इंग धन्यवाद मॅडम. इंग्रजी विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती नाईक मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी संस्थेचे सदस्य श्री पटनाईक सर यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करावे.
श्रीमती नाईक मॅडम यांना मी विनंती करते की संस्थेचे सदस्य श्री करमरकर सर. धन्यवाद मॅडम. शा-, शाळेचे मुख्याध्यापक श्री मसूरकर सर यांना मी विनंती करते की त्यांनी संस्थेच्या सदस्या श्रीमती तरपटला मॅडम यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करावे. श्री मसूरकर सर यांना मी विनंती करते की त्यांनी संस्थेचे सदस्य श्री काळभोर सर यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करावे. धन्यवाद सर. संस्थेचे सचिव श्री देसाई सर यांना मी विनंती करते की याची आदर्श विद्यार्थिनी कुमारी देसाई सिद्धी यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करावे. देसाई सरांना मी विनंती करते की त्यांनी त्यांच्या मातोश्री श्रीमती स्वाती देसाई यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करावे. धन्यवाद सर. संस्थेचे सल्लागार श्री मोरे सर यांना मी विनंती करते की त्यांनी श्री मसूरकर सर यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करावे. धन्यवाद सर. संस्थेचे सदस्य श्री पटनाईक सर यांना मी विनंती करते की त्यांनी प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती राऊत मॅडम यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करावे. संस्थेचे उपाध्यक्ष श्री दळवी सर यांना मी विनंती करते की त्यांनी शिक्षक प्रतिनिधी श्री गायकवाड सर यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करावे. दळवी सरांना मी विनंती करते की त्यांनी निवृत्त शिक्षक श्री वाघ सर यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करावे.
संस्थेच्या सदस्या श्रीमती तरपटला मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी माजी सदस्य आणि माजी विद्यार्थी श्री वेंगुर्लेकर सर यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करावे. धन्यवाद मॅडम. संस्थेचे सदस्य श्री काळभोर सर यांना मी विनंती करते की त्यांनी माजी सदस्य आणि माजी विद्यार्थी श्री करमरकर सर यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करावे. उपस्थित आहेत. मी श्री दळवी सर यांना विनंती करते की त्यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
हा आदर्श विद्यार्थ्याचा मान मला मिळाला आणि तो त्यांच्यामुळेच मिळाला आहे आणि हा दिवस मी माझा सुवर्ण दिवस समजते. दा इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांमध्ये आदर्श विद्यार्थिनी म्हणून माझी निवड झाली. आदर्श विद्यार्थिनी म्हणून माझी निवड झाली याचे श्रेय माझ्या आई वडिलांना आणि सर्व गुरुजन वर्गालाच आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण बऱ्याच वेळेला चुकतो, आपल्या हातून काही चुका होतात, पण त्यातून स्वतः स्वतःबद्दल ठाम विश्वास असणं, स्वतःचं व्यक्तिमत्व सिद्ध करणं, या सर्व हे सर्व स प्रत्येकाला जमत नाही. मलासुद्धा ते जमलं नव्हतं, पण शिक्षकांच्या आदर्श विचारांच्या शिदोरीने मी माझा पाया हळूहळू भक्कम करत गेले आणि तसेच मी दहावीच्या परीक्षेत खूप चांगले गुण मिळवण्याचा प्रयत्न करेन, चांगला अभ्यास करेन, शिक्षकांचे, आईवडिलांचे, शाळेचे नावलौकिक वाढवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेन. तसेच तुम्ही पण माझ्यासारखे चांगला अभ्यास करून शिक्षकांचा आदर नेहमी करा, शिक्षकांचा आदर करून त्यांनी दिलेला अभ्यास वेळेवर पूर्ण करा आणि आज मी जिथे उभी आहे तिथे येण्याचा प्रयत्न करा. अखेर प्रयत्न करणाऱ्याला यश नक्कीच मिळते. धन्यवाद.
धन्यवाद सिद्धी.
दीडशे वर्ष या सुवर्ण भारतावर इंग्रजांनी राज्य केलं आणि आपण इंग्रजांचे गुलाम म्हणून राहत असताना स्वातंत्र्यवीरांनी आपल्याला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि स्वातंत्र्य मिळवून दिलं म्हणजे दीडशे वर्ष या भारतावरती युनियन जॅक होता आणि त्या युनियन जॅकला खाली उतरून आपण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य झालं. मग या स्वातंत्र्यानंतर भारताला स्वतंत्र असा झेंडा असावा, भारताला स्वतंत्र संविधान असावं आणि म्हणून आपण तिरंगाची निवड केली आणि तिरंगाला आपण यशवंत असा फडकवत राहण्यासाठी या देशामध्ये लोकांनी लोकांसाठी लोकांनी चालवलेलं लोकराज्य निर्माण करण्यासाठी एक संविधान तयार केलं आणि त्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मग ह्या सत्तेचाळीस नंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लोकांनी निवडून दिलेले लोकांचेच लोकराज्य निर्माण करणारे भारताचे प्रथम पंतप्रधान पंडित नेहरू यांनी स्वतंत्र भारताचा प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला या ठिकाणी स्थापन केला आणि आता गेले सत्याहत्तर वर्ष होत आहेत. भारत सत्य, समता, बंधुता आणि न्याय या तत्वावरती आपण चाललो आहे. झोपडीतला व्यक्ती या देशाचा लोकप्रतिनिधी निवडून देतो. एसीमध्ये राहणारा, उच्च तारांकित इमारतीमध्ये राहणाऱ्या व्यक्तीला सुद्धा एक मतदान देण्याचा अधिकार आणि झोपडीमध्ये राहणाऱ्या एक व्यक्तीला मतदान देण्याचा अधिकार, लोकांनी लोकांतून निवडून देणारा लोकप्रतिनिधी या देशाचं खऱ्या अर्थानं प्रजेच्या हाती सत्ता दिली आहे.
आदरणीय व्यासपीठ सावंत साहेब, इतर मान्यवर आणि गुरुजन, त्यांचे पालक आणि माझे सगळ्यात आवडते तुम्ही मित्र, सगळ्यांना नमस्कार. आणि हा सव्वीस जानेवारी आहे. सव्वीस जानेवारीचं महत्त्व काय आहे, साहेबांनी एवढ्या चांगल्या भाषेत, मी सुद्धा ऐकलेलं नव्हतं, एवढ्या चांगल्या भाषेत त्यांनी समजावून सांगितलेलं आहे.
कुठेही शब्द रिपीट नाही, शब्दामध्ये अर्थबोध अतिशय प्रखरपणे, त्यामुळे त्या ह्याच्यात न जाता मी पुढच्या विषयाला हात घालतो. घरामध्ये आई वडील आपल्या मुलावरती संस्कार करत असतात आणि घराच्या बाहेर एकच जागा आहे जिथे अजून चांगले संस्कार होत असतात, ती म्हणजे शाळा. आणि या शाळेचे जेवढे टीचर्स म्हणा, प्रोफेसर्स म्हणा, कॉलेजमध्ये हे जे काम करत असतात त्या सर्वांना माझा नमन आहे. खूप मोठं काम तुम्ही करताय आणि दोन्ही ठिकाणी संस्कार होऊन ही जी मुलं बसलेली आहे या मुलांच्या हाती आपण पुढची पुढचा भारत सोपणार आहोत. हळूहळू आपण सगळेच निवृत्तीच्या मार्गावरती आहोत आणि अजून पंचवीस तीस वर्षांतर ही मुलं जी आहेत ही मुलं आपली खरी संपत्ती आहे आणि त्यांना दिशा देण्याचं काम तुम्ही करतात. त्यामुळे मला माझ्या शाळेचे दिवस आठवले. त्यानंतर येतो मी मुलांकडे येतो. आदर्श विद्यार्थिनी बसलेली आहे. एक गोष्ट ऐकायला मुलांना आवडेल का? हा, हत्तीची गोष्ट सांगतो तुम्हाला. हत्तीची हत्तीची गोष्ट अशी आहे की लहान हत्ती असतो ना, त्याच्या पायाला दोरखंड बांधलेला असतो. तो दोरखंड बांधलेला असतो ना, त्या दोरखंडाची ताकद जी आहे ती त्या हत्तीच्या पिल्लापेक्षा जास्त असते. त्यावेळी त्याच्या डोक्यात एकच असते की मी ते दोरखंड तोडू शकत नाही. आणि तोच हत्ती जेव्हा मोठा होतो, तोच हत्ती मोठा होतो त्यावेळेला सुद्धा त्या मोठ्या हत्तीच्या डोक्यामध्ये एकच असते की मी हा दोरखंड तोडू शकत नाही. किंबहुना त्यावेळेला त्याची ताकद प्रचंड झालेली असते. ही जी गोष्ट सांगितली आहे त्या गोष्टीला मी तुमच्याशी कनेक्ट करतो. बऱ्याच वेळेला आपल्यामध्ये एक मेंटल ब्लॉक असतो की हे माझ्याने होणार नाही, हे मी करू शकत नाही, असं बिलकुल नाही. अतिशय सुंदर भाषण त्या विद्यार्थिनीने केलेलं आहे. सगळ्या गोष्टी तिने कव्हर केल्या. आई वडिलांचे आभार मानले, गुरुजनांचे आभार मानले. हा तिने मेंटल ब्लॉक काढलेला आहे, तुम्ही सुद्धा काढा मेंटल ब्लॉक हा. आणि मला सांगायला आवडेल, मी सुद्धा बी एम सीच्या म्युनिसिपल स्कूलमधनं शिकून आलेलो आहे.
फार मोठ्या शाळेत शिकलेलो नाहीये, मी एक ड्रायव्हरचा मुलगा आहे, परंतु हा मेंटल ब्लॉक मी लहानपणीच काढला होता. त्यामुळे त्याला सीमा नाहीये. तुम्ही काय विचार करता आणि काय ठरवून त्यानंतर तुम्ही पादाक्रांत करता, ह्याला काहीच लिमिट नाहीये. त्या माझ्या सगळ्या मुलांना मी सांगू इच्छितो, या ताईकडे बघायचं आणि आपली पुढची वाटचाल करायची. शेवटचा मुद्दा घेतो. बहुसंख्य इथे पालक वर्ग पण आहेत, टीचर्स पण आहेत. सध्या सायबर क्राईमचं भूत भूतच म्हणायला पाहिजे आपल्या डोक्यावरती बसलेलं आहे. वेगवेगळ्या अँगलने आपल्या अकाउंटमधनं पैसे कधी लंपास होतात आपल्यालाच कळत नाही. ती कारणं कुठली कुठली आहेत? केवायसी अपडेट करून आपल्याकडनं माहिती मागवली जाते, आपण पासवर्ड देतो, सगळं काही देतो, तुम्हाला कुठेतरी ॲडमिशन घेऊन देतो म्हणून सांगतात, तुम्हाला कुठेतरी शेअर्समध्ये गुंतवणूक करा म्हणून सांगतात. अशा विविध कारणांमुळे सायबर क्राईम वाढत चाललंय. सायबर क्राईम करणारा व्यक्ती जो आहे हा दोन हजार तीन हजार किलोमीटरवरती बसलेला आहे. तो तुम्ही किती गरीब आहात श्रीमंत आहात बघत नाही, तो तुमच्या अकाउंटमध्ये पैसे काढतो. पोलीस आपल्या परीने काम करत आहे, परंतु आपण जागृत होणं हे फार गरजेचं आहे. या ठिकाणी नुसतं शिक्षण घेतल्याने आता थांबत नाहीये, तर माझी कोणतरी फसवणूक करता आहे हे मला कळालं तर मी हुशार. त्यामुळे सायबर क्राईमच्या बाबतीमध्ये सगळ्यांनी जागृत राहा. कशामुळे होतात, का होतात, पेपरमध्ये जे कटिंग येतात ते वाचत चला. त्यामुळे तुम्हाला ती कारणं मिळतील की ह्या कारणांमुळे सुद्धा होतो, अशामुळे सुद्धा होतो. शेवटी तुमचा कष्टाचा पैसा आहे, आम्ही आमच्या पद्धतीने काम करत असतो, परंतु तुम्हाला सतर्क करणे, जागृत करणे हे माझं काम आहे. आणि माझी विनंती आहे, आपण यावरती नक्कीच फोकस कराल. आणि उरला प्रश्न कायदा सुव्यवस्था, तीन पोलीस स्टेशन माझ्याकडे आहेत, बांगूरनगर, मालाड आणि गोरेगाव. आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही इलेक्शनलाही चोख बंदोबस्त केला, कुठलाही लॉ अँड ऑर्डरचा इश्यू झालेला नाही आहे पूर्ण मुंबई महाराष्ट्रामध्ये, कुठेच काही झालेला नाही आहे. सदैव तत्पर, सदैव सेवेसाठी आपल्या आम्ही आहोत, हा विश्वास देऊन मी इथेच थांबतो. मला आपण इथे बोलवलात त्यामुळे सगळ्यांच्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे. खूप खूप धन्यवाद. Thank you so much Saheb, thank you so much. आणि मी जरा लगेच निरोप घेतोय, बरेच अन्य कार्यक्रम सुद्धा आहेत, मला त्या ठिकाणी जायचं आहे. सो मला ह्या मुलांशी हितगुज करायला खूप आवडेल. पुन्हा येणार मी तुमच्याकडे, फक्त मुलांशी छानपैकी गप्पा मारणार. धन्यवाद. Thank you so much. Thank you.